Welcome to Swami Vivekanand Digital Classes. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेणार आहे तुमचं नवोदय परीक्षा दोन हजार सव्वीस ला जी एक्झाम झाली ती कधी झाली तर तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला झालेली आहे. जे की तुमचं दोन हजार सव्वीस साठी सहावी साठी जे ऍडमिशन होणार असतं, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, जे तुम्ही नवोदय स्कूलमध्ये शिकतात, बरोबर आहे ना, त्यासाठी जी एक्झाम झालेली आहे आपली तेरा डिसेंबरला, बरोबर आहे. तर तेरा डिसेंबरला जी एक्झाम झालेली त्याची आन्सर की मी तुम्हाला आता दाखवणार आहे आणि कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर आहे. तर तुम्ही काय करायचंय, तुमचे क्वेश्चन पेपर जो आहे तुमच्याकडं तो आता तुम्ही व्हिडिओ लावा, म्हणजे व्हिडिओ माझा व्हिडिओ चालू राहील, जेव्हा प्ले राहील चालू तर तेव्हा काय करायचे, तुम्ही स्वतः चेक करायचे की आपलं सरांनी पहिल्याच आन्सर हे सांगितलं, मी काय केले, सरांनी दुसऱ्याच आन्सर हे सांगितलं, मी काय केले, तर आपले किती क्वेश्चन बरोबर येतात ते सर्व क्वेश्चन तुम्हाला काय करायचे, आपण मोजायचे, माझे किती राईट आले किती रॉंग आले, आणि प्रत्येकाने मला ते कमेंट मध्ये सांगायचे की माझे ऐंशी पैकी एवढे बरोबर आले, ऐंशी पैकी सत्तर बरोबर आले, ऐंशी पैकी साठ बरोबर आले. मला तर अशी आशा आहे की तुम्ही सर्वांचे ऐंशी पैकी काहींचे पंच्याहत्तर असेल, काहींचे शहात्तर असेल, काहींचे चौऱ्याहत्तर असेल, अशीच मला आशा आहे की सर्वांचे चांगले मार्क्स आलेले असतील, पण काही हरकत नाही. तर आपण आता बघा तुमचा जो पेपर आहे तर तो कोणता पेपर घेणार आहे, तर बी चा घेणार आहे, बी चाचणी चाचणी पुस्तिका बी घेणार आहे. आणि तुम्हाला नंतरला जेव्हा आपण व्हिडिओच्या शेवटला काय करणार आहे, ए बी सी डी आणि ई हे सर्व जे प्रश्नपत्रिकाचे तुमचे जे आन्सर आहे ते सर्व तुम्हाला शो दाखवणार आहे, कोणत्याचं काय आहे कोणत्याचं काय नाही. तर आता सध्याला आपण कोणती प्रश्नपत्रिका घेणार आहे, तर बी नंबरची, बी सेट हा घेणार आहे आपण. तर त्याचे आन्सर आपण बघणार आहे की कोणत्याचं काय आन्सर आहे. तर चला कोणताही वेळ न वाया घालवता आपल्याला लगेच प्रश्नाकडे यायचं आहे. बघा लगेच पहिला प्रश्न जो दिसतोय तुम्हाला स्क्रीनवर, ही तुमच्याकडे पण ही प्रश्नपत्रिका आहे. फक्त तुम्हाला काय करायचंय, मी जे आन्सर सांगितलेले ते बरोबर आहे का, राईट आहे का रॉंग आहे, कारण की आम्ही सर्व क्वेश्चन ऐंशी ऐंशी क्वेश्चन सोडवलेले आणि तुम्हाला सांगतोय की याचा आन्सर हे, याचा आन्सर ते. तर तुम्ही फक्त काय करायचंय, बघायचंय आणि आपल्याला राईट रॉंग कोणते किती बरोबर आले हे बघायचंय. समजलं आता सर्वांनी? तर आता बघा पहिला क्वेश्चन आहे तुमच्यासमोर जो की बुद्धिमत्ताचा आहे. बघा थोडस तुम्हाला जर कधी लॉ तीन भागामध्ये तुमची नवोदय होते. पहिले असते बुद्धिमत्ता, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो रिझनिंग, बरोबर आहे का नाही? रिझनिंग किती मार्क्सला असते, चाळीस क्वेश्चन असतात तुमचे, हा बरोबर आहे. त्यानंतर असते तुमची मॅथ असतं, काय असतं, मॅथ असतं, मॅथ असतं वीस मार्क्सला. आणि तुम्हाला असते काय मराठी, काय असतं मराठी पॅरेग्राफ असतो, हा तर त्यामध्ये वीस मार्क्सला. एकूण क्वेश्चन किती असतात तुम्हाला, तर ऐंशी क्वेश्चन असतात. किती क्वेश्चन असतात, ऐंशी क्वेश्चन असतात. हे तुम्हालाही माहिती आहे कारण तुम्ही एक्झाम सुद्धा दिलेली आहे.
आणि तुम्हाला गुण किती असतात म्हणजे मार्क्स किती पडतात तर शंभर गुण पडतात. मग तुम्हाला एका क्वेश्चनला किती मार्क्स असतात तर वन पॉईंट ट्वेंटी फाय एवढे मार्क्स असतात. एक क्वेश्चन तुमचा बरोबर आला तर तुम्हाला एक पॉईंट पंचवीस गुण मिळतात, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला किती गुण पडले आता ते तुम्ही लगेच बघायचं आहे. तर बघा पहिला क्वेश्चन दिसतोय तुमच्या डोळ्यासमोर जो की बी सेटचा आहे. हा, काय आन्सर आहे याचं सांगा बरं का सर्वांनी. सर बघा पहिल्याच आन्सर दिलेले त्यांनी डी दिलेला आहे, पहिल्याच आन्सर डी आहे. हा, दुसऱ्याच आन्सर बघा काय आहे तर डीच आहे, दुसऱ्याच आन्सर सुद्धा डी आहे. हा, व्यवस्थित तुम्ही बघा जे बी सेट वाले आहे त्यांनी पहिल्याच आणि दुसऱ्याचा डी ऑप्शन जर कधी केला असेल तर त्यांना किती मार्क मिळणार आहे तर अडीच मार्क मिळणार आहे. हा, चला पुढे लगेच तिसऱ्याचा आन्सर आहे सी. काय आहे तिसऱ्याचा आन्सर? सी आहे. काय आहे तिसऱ्याचा आन्सर? सी आहे. हा, समजून घ्या काय आहे तिसऱ्याचा आन्सर सी आहे. चौथ्याचा आन्सर काय आहे तर ए आहे. काय आहे चौथ्याचा आन्सर? ए आहे. तुम्हाला जेव्हा तुमच्या समोर प्रश्नपत्रिका असेल तुम्हाला लगेच समजेल की चारचं ए लगेच समजून जाईल तुम्हाला, काही हरकत नाही. पुढचं घ्या लगेच. हा, पाचव्याचा आन्सर बघा काय आन्सर आहे पाचव्याचा इथं दिलेला आहे. हा, काय आहे पाचव्याचा आन्सर? सी आहे. काय आहे पाचव्याचा आन्सर? सी. सहाव्याचा आन्सर आहे बघा बी. सहाव्याचा आन्सर बी आहे. सातव्याचं सुद्धा बी आन्सर आहे आणि आठव्याचं सी आन्सर आहे. काय आहे आन्सर? सी आन्सर आलेला आहे. किती? आठव्याचं सी आन्सर आहे. झाले तुमचे आठ क्वेश्चन चेक करून. तुम्हाला कोणत्याही व्हिडिओकडं नवीन व्हिडिओ शोधायची गरज नाही. आपला जो व्हिडिओ आहे तो सर्वात एकदम करेक्ट आन्सर सांगणारा आहे आणि सर्वांनी काय करायचे, चेक करायचे. आपले संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे मुलं नवोदयची एक्झाम दिली आहे तेवढ्या सर्वांनी काय करायचे, आपले व्हिडिओ बघायचे आणि आपला आन्सर चेक करायचे. कारण की प्रत्येकाला ए बी सी डी जेवढे पण सेट आहे तेवढ्या सर्वांचे तुम्हाला काय भेटणार आहे, आन्सर भेटणार आहे. चला लगेच पुढं आपला नऊ नंबरचा प्रश्न होता बी. बी आहे नऊ नंबरच्याच. दहा नंबरच्याच आहे बघा सी. हा, दहा नंबरचं सी आहे, मी तर बी केले बघा, सी आहे दहा नंबरच्याच. हा, अकरा नंबरच्याच डी, अकरा नंबरच्याच डी आणि बारा नंबरच्याच सुद्धा डी आहे. डी आहे हा, बारा नंबरच्याच डी आहे. हा, बारा नंबरच्याच डी आहे, काही हरकत नाही. चला पुढे लगेच आपण तेरा नंबरचा क्वेश्चन बघू. काय आहे बघा तेरा नंबरचा क्वेश्चन, त्याचा आन्सर बघायचा आपल्याला फक्त. तेरा नंबरचा आन्सर आहे बी. काय आहे आन्सर तर बी आहे तेरा नंबरच्याच. चौदा नंबरच्याच डी आहे.
हा, पंधरा नंबरच्याच सी आहे, सी आहे पंधरा नंबरचा आन्सर. सोळा नंबरचा आन्सर आहे बघा डी. काय आहे आन्सर? डी आन्सर आहे. हा, तुम्हाला जास्त वेळ बघा, याच्यामध्ये एक महत्वाची सूचना आहे की ही अजूनही ऑफिशियल आन्सर की नाहीये. आपण फक्त काय केलेले, आम्ही सर्व एक्झाम्पल सोडवलेले आहे आणि तुमच्यासमोर आम्ही ह्या या क्वेश्चनचं हे आन्सर असू शकतं किंवा आहे, समजून घ्या एकदा व्यवस्थित. हे पूर्णतः हंड्रेड म्हणजे पर्सेंट आपण शुअरिटी देत नाही की हेच आन्सर आहे. ऑफिशियल आन्सर की येईल तेव्हा मी तुम्हाला पुन्हा सांगेल की, आणि ज्यांना पण मी आपल्या युट्यूब चॅनल आहे Swami Vivekanand Digital Classes, त्या चॅनलवर सुद्धा टाकेल की या सेट ए च हे आन्सर की आहे, बी ची आहे, सी ची आहे, डी ची आहे, ई ची सुद्धा ई आहे. तुम्ही काळजी करू नका. फक्त आता तुम्हाला बघायचं की आपले मार्क्स किती आहे, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. पुढे बघा सतरा नंबरचा लगेच पुढं सतरा नंबरला बघा ए, सतरा नंबरचा ए आन्सर आहे. अठराचा आन्सर आहे सी. हा, पुढं एकोणीस नंबरच्याचा आहे सी आणि वीस नंबरच्याच सुद्धा आहे ए. काय आहे वीस नंबरच्याच ए आन्सर आहे. चला पुढे लगेच. हम्म आपलं क्वेश्चन चालू आहे एकवीस नंबरचा, बरोबर आहे. एकवीस नंबरचा आन्सर आहे बघा, आपला आन्सर आहे एकवीस नंबरच्याच ए. हा, एकवीस नंबरच्याच ए आन्सर आहे. बावीस नंबरच्याच आहे बी. काय आहे? बी आन्सर आहे. तेवीस नंबरच्याच सुद्धा बी आहे. चोवीस नंबरच्याच सुद्धा बी आहे. तुम्ही म्हणाल असं यांनी असं काय टाकलंय, तुम्हाला फसवण्यासाठीच टाकलेलं आहे. तुम्ही म्हणाल की एका लाईनीमध्ये सर्व बी बी आन्सर येऊ शकत नाही, पण येऊ शकतं, येऊ शकतं तुम्ही. हा, चला पुढे लगेच. काय आपलं किती पर्यंत झालंय? चोवीस पर्यंत झालंय, बरोबर आहे ना? चला पुढे लगेच पंचवीस याचं आन्सर आहे बघा, पंचवीस याचा आन्सर सुद्धा बीच आहे. सव्वीस व्याचा सुद्धा बी आहे आणि सत्तावीस व्याचा सुद्धा बी आहे आन्सर. सत्तावीस पर्यंत बीच आहे, बी बी आन्सर आहे. हम्म अठ्ठावीस व्याचं आहे आन्सर बघा, काय आहे अठ्ठावीस व्याचं? तर ए आहे. काय आहे आन्सर? ए आहे आन्सर. चला पुढे लगेच. हम्म अठ्ठावीस व्याचं झालं. एकोणतीस, एकोणतीसच सी. हा, तीसच काय आहे? बी आहे. एकतीसच आहे बघा बी. जास्त बीच आन्सर दिलेला आहे बघा याच्यामध्ये सेट बी मध्ये, पण बीच त्याचा आन्सर आहे सर्वात जास्त. त्यानंतर बत्तीस व्याचा आहे डी आणि बत्तीस नंबरच्याच घेतोय ना आपण क्वेश्चन, हा डी आहे याचा आन्सर. बघा पुढे लगेच तेहतीस नंबर, सी. काय आहे तेहतीस नंबर? सी आहे. हा, चौतीस आणि पस्तीस नंबर आहे बघा पुन्हा बी. काय आहे चौतीस आणि पस्तीस नंबर? बीच आहे. चला पुढं छत्तीस नंबरचा आन्सर आहे ए. हा, सदोतीस नंबरचा आन्सर आहे बघ, सदोतीस नंबरचा आन्सर आहे बी. हा, अडोतीस नंबरचा आन्सर आहे ए. एकोणचाळीस नंबरचा आन्सर आहे बी आणि चाळीस नंबरचा आन्सर आहे ए. काय आहे? ए. असं समजलंय का तुम्हाला? हम्म असं काही लॉजिक लावायचं नाही, प्रश्न व्यवस्थित सोडवायचे आणि त्याचं उत्तर काढायचे. तुम्ही म्हणाल एक दोन एक दोन एक दोन, तसं काही नाहीये, उत्तर काढायचं असतं त्याचं व्यवस्थित. हा, पुढं एक्केचाळीस नंबर बघा, जे की अंकगणित म्हणजे आता गणिताचे प्रश्न आहे. आपण चाळीस पहिले प्रश्न कशाचे बघितले तर बुद्धिमत्तेचे बघितले. हा, एक्केचाळीस नंबरचे तर पहिल्याच आन्सर आहे ए. हा, काय आहे? हा, ए आन्सर आहे. हा, बेचाळीस नंबरच्याच बी आहे, बी आन्सर आहे बेचाळीस नंबरच्याच. त्रेचाळीस नंबरच्याच सी आहे. काय आहे त्रेचाळीस नंबरच्याच? तर सी आन्सर आहे. त्यानंतर चौवेचाळीस नंबरच्याच आहे बघा बी, चौवेचाळीस नंबरच्याच बी आहे. पंचेचाळीस नंबरच्याच आहे बघा सी. शेहेचाळीस नंबरच्याच आहे बघा, काय आहे शेहेचाळीस नंबरच्याच? तर सी आहे. सत्तेचाळीसच सुद्धा सी आहे. अठ्ठेचाळीसच आहे बी. हा, एकोणपन्नासच सुद्धा बीच आहे. पन्नासच बघा काय आहे तर सी आहे. काय आहे? सी आहे. हा, एक्कावन्न नंबरच्याच आहे बघा ए, एक्कावन्न नंबरच्याच ए आहे. बावन्नच सी आहे. सी कुठं आहे? सी तीनशे चाळीस बरोबर आहे. हम्म कितीच होतं ते? बावन्नव्याचं सी. पुढे बघा लगेच त्रेपन्नव्याचा आन्सर आहे बघा डी. काय आहे तर डी आहे. त्रेपन्नव्याचं डी आन्सर आहे, बरोबर आहे. हा, पुढे बघा, अशीच तुमची सुद्धा गलती होऊ नये. एक गलती नवोदयची स्कूल खतम, म्हणजे तिथे तुम्ही जाऊ शकत नाही. त्यासाठी आता माझं थोडस बघून बघून सांगतोय मी, त्याच्यामुळं इकडं व्यवस्थित कॉन्सन्ट्रेशन नाही होते. हा, चोपन्न नंबरच्याच बघा बी, चोपन्न नंबरच्याच बी आन्सर आहे. हा, पंचावन्न नंबरच्याच सुद्धा बीच आहे. हा, सहाशे छत्तीस. त्यानंतर सत्ता छप्पन नंबरच्याच आहे बघा ए, सहाशे सत्याहत्तर. अठ्ठावन्न नंबरच्याच आहे, सत्तावन्न नंबरच्याच आहे सी. हा, दोनशे चाळीस. अठ्ठावन्न याचा आहे ए, एकोणपन्नासचा आहे, एकोणसाठचं सॉरी सी.
सी आहे. त्यानंतर साठचा आहे डी. काय आहे साठचा डी, चार काटकोन. हम्म चला पुढे लगेच साठ पर्यंत तुम्ही काय झालेले आहे, कंप्लीट झालेले आहे. आता तुमचं लागले मराठी. मराठी म्हणजे आपली मातृभाषा आहे, बरोबर आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना उतारे व्यवस्थित वाचले असतील आणि सर्वांनी आन्सर सुद्धा एकदम करेक्ट लिहिलेले असतील. तर चेक करा आता किती आले कोणाचे मार्क्स आणि मला लगेच कमेंटमध्ये सांगायचे आहे सर्वांनी. हा चला, एकसष्टचं आन्सर आहे बघा सी. एकसष्टचा आन्सर सी आहे. बासष्टचा आन्सर बी आहे. काय आहे? बी आहे. त्रेसष्टचा आन्सर सुद्धा बी आहे. हा चौसष्टचा आन्सर आहे बघा सी आहे. काय आहे? चौसष्टचा आन्सर सी आहे, लहान. पासष्टचा आन्सर डी आहे. हा सहासष्टचा आन्सर आहे बघा ए. सदुसष्टचा आन्सर आहे बी. बी बी कुठं आहे? हम्म अडुसष्टचा आन्सर आहे ए. अडुसष्टचा आन्सर ए आहे. अडुसष्टचा ए, ए म्हणजे खाली, सॉरी, अडुसष्ट ए बी सी डी, हा ए. त्यानंतर एकोणसत्तरचा आन्सर आहे ए. त्यानंतर सत्तरचा आन्सर आहे बघा बी. तुम्हाला फक्त एवढं टिक मार्क करायचं आहे. तुम्हाला असं आवाज जरी आला माझा सत्तर बी तरी तुम्हाला समजून जाईल की आपलं बरोबर आहे. बरोबर आहे की नाही? हा चला पुढे एकाहत्तर लगेच बघू आपण. हा एकाहत्तर नंबरचं बघा सोनम. हम्म एकाहत्तर नंबर म्हणजे नंतर बी. काय आहे? एकाहत्तर नंबर बी, वडील आहे. त्यानंतर बहात्तर नंबर ए, त्र्याहत्तर नंबर ए, चौऱ्याहत्तर नंबर, चौऱ्याहत्तर नंबर काय आहे तर एच आहे. पंच्याहत्तर नंबर काय आहे? बी. पंच्याहत्तर नंबर बी आहे. शहात्तर नंबर काय आहे तर बीच आहे. हा सत्याहत्तर नंबर आहे सी. अठ्याहत्तर नंबर आहे ए. हा एकोणऐंशी नंबर आहे बी आणि ऐंशी सुद्धा काय आहे बी. सगळ्यांनी जरी बी ऑप्शन टिक केले असते ना बी सेट वाल्यांनी तर भरपूर जवळपास पन्नासच्या पुढे आले असते, पण तुम्ही मेरिट मध्ये नसते आले. त्याच्यामुळे तुम्ही जे योग्य सोडवले असतील तेच ठीक आहे. ज्यांना पण जवळपास सत्तर बहात्तर किंवा त्र्याहत्तरच्या पुढे पडलेले किंवा पंच्याहत्तरच्या पुढे पडलेले असतील आता, तर त्यांना वेटिंग लिस्ट असेल, त्यांची वेटिंग लिस्ट असेल किंवा त्यांचं सिलेक्शन झालेलं असेल तर आपण काही दिवसानंतर दोन चार आठ दिवसानंतर लगेच व्हिडिओ बनवू की कमीत कमी तुम्हाला किती मार्क्स पाहिजे नवोदय त्या स्कूलमध्ये जाण्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला एक काम करायचंय. काय करायचंय? तर तुम्हाला किती मार्क्स पडले ते प्रत्येकाने कमेंटमध्ये टाकायचे. मग त्यावरून तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर नवोदयची दोन हजार पंचवीस चे set A, set B, set C, set D, set E सर्व सेट आपण तुमची आन्सर की समोर तुमच्यासमोर दिसते आहे. हे बघा, इथं सेट ए चे पूर्ण ऐंशी क्वेश्चन ऐंशी क्वेश्चन आहे सेट ए मध्ये, ते त्याचे आन्सर सुद्धा आहे. सेट बी, सेट सी आणि सेट डी. सेट डी पर्यंतच आपण यामध्ये घेतलेले आहे. सेट डी पर्यंत तुमची काय एक्झाम मध्ये सेट असतात. मग त्यामध्ये तुम्हाला सर्व याचे आन्सर मिळणार आहे. आता प्रत्येकाला ज्याला पण कुणाला सेपरेट आपला हे पाहिजे असेल, set A, set B, set C, set D यांचं अनालिसिस पाहिजे असेल की याचा आन्सर कसं आलं, काय आलं, तर प्रत्येक आपण सेट ए, सेट बी चे काय करणार आहे, अनालिसिस करणार आहे आणि प्रत्येकाचा एक सेपरेट व्हिडिओ राहणार आहे. तर येणाऱ्या नंतरचा व्हिडिओ येईल तर तो नक्की तुमच्यासाठी एकदम फायदेशीर असणार आहे. प्रत्येकाने आपले आन्सर राईट आले तर ते कसे आले, रॉंग आले तर ते कसे आले, ते सर्व पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. आता काय करायचं, तुम्ही एकच काम आहे तुम्हाला दिसतंय समोर बघा, याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर आपले क्वेश्चन सेट घ्यायचा आहे. क्वेश्चन सेट मध्ये प्रत्येकाने चेक करायचं की आपलं ए च काय आलंय, सॉरी एकचं काय लिहिलंय, दोनचं काय लिहिलंय, तीनचं काय लिहिलंय, चारचं काय लिहिलंय, किंवा आपण एकावन्न नंबरचं क्वेश्चन आहे त्याचं काय लिहिलं होतं, बावन्न नंबरचं क्वेश्चन आहे त्याचं काय लिहिलं होतं, बरोबर आहे की नाही? तुमच्यासमोर एकदम स्क्रीन स्पष्ट दिसते, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढू शकता आणि स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुम्हाला set A, B, C, D हे सर्वांचे आन्सर तुमच्यासमोर आहे. प्रत्येकाने काय करायचं आहे, चेक करायचे आणि मला मार्क्स सांगायचे आहे. कारण की मार्क्स सांगितल्यानंतर मी तुम्हाला सर्वात महत्वाची गोष्ट सांगणार आहे की तुम्हाला किती मार्क्स पडले तर तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये नंबर लागू शकतो का, नवोदयमध्ये तुमचा नंबर लागू शकतो का, तुम्ही मेरिटमध्ये येऊ शकतात का, चालेल, काही हरकत नाही प्रत्येकाने. आणि मेन म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला आपल्या या चॅनलचे व्हिडिओ आवडले असेल आणि पुढेही तुम्हाला आपल्या नवोदयबद्दल माहिती लागत असेल, स्कॉलरशिप बद्दल माहिती लागत असेल, बरोबर आहे ना? आता तुम्ही पाचवीला आहे, पाचवीला तुम्हाला एप्रिल मध्ये सुद्धा किंवा फेब्रुवारी मार्च मध्ये एक्झाम आहे, तर त्या एक्झाम बद्दलची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर Swami Vivekanand Digital Classes ऑनलाईनच्या या प्लॅटफॉर्मवर भेटणार आहे. Thank you, धन्यवाद.